नमस्कार, मी श्रीदेवी, श्रीदेवी शिवण क्लासेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मला एक छान असा एक माझ्या गिरायकाने आहे ना तर प्रश्न विचारलेला आहे, ताई तुम्ही एवढ्या आजारी आहेत तर तुमचे मिस्टर आहेत तुमची काळजी घेतात का? तर मी त्यांना एकच सांगणार आहे की माझे मिस्टर आहेत ते माझ्या डोक्यावर जसे अक्षदा पडलेल्या आहेत तेव्हापासून खूप काळजी घेतात आणि मला त्यांनी असं लहान बाळाला कसं सांभाळतात ना तसं मला माझ्या मिस्टरांनी मला सांभाळलेलं आहे. म्हणजे असं कुठल्याही कामाचं मला लोड दिलेला नाही किंवा कुठल्याही कामाचा मला माझ्या अंगावर भार येईल असं कधी वागले नाहीत माझे मिस्टर आतापर्यंत. आता माझ्या लग्नाला झाले असतील 20 ते 25 वर्ष झालेत, तरी मला आतापर्यंत त्यांनी कुठलाच म्हणजे गोष्टीचा हे केलेला नाही आहे. तर मला एवढं म्हणजे प्रेमाने मी त्यांना वाटतं की मी अजूनही लहान बाळच आहे असं वाटतं त्यांना. तर लहान बाळासारखेच मला ते हे सांभाळतात. तर लहान बाळासारखे समजतात आणि लहान बाळासारखं सांभाळतात. तर हे बघा, मी आहे तर त्यांची मेहुणी आहे. तर कोणी विचारतं की ताई तुमचं आहे ते लव्ह मॅरेज आहे का? तर ताई माझं काही लव्ह मॅरेज झालेलं नाही आहे, अरेंज मॅरेजच झालेलं आहे. तर माझ्या आत्याने आहे ते लग्न करूनच मला घेऊन गेलेले आहे. तर मला होती शाळा शिकण्याची इच्छा, तरी पण त्यांनी काय माझ्या आत्या काय ऐकली नाही. तर त्या आत्यानी जबरदस्तीने माझं लग्न माझ्या मिस्टरांशी करून दिलं आहे. आणि तेव्हापासून मी माझे मिस्टर आहे ना खूप मला सांभाळतात, जीवाच्या पलीकडे सांभाळतात. मला आतापर्यंत त्यांनी कुठल्याही गोष्टीचं असं हे बहार दिलेला नाही आहे आणि ताण दिलेला नाही माझ्या डोक्यावर. आम्ही काही तर म्हणायला गेले ना, तुला नाही कळत, राहू दे सोडा असं करतात. तर मग राहू दे सोड म्हणतात. तर आपल्याला बरोबर आहे की ज्या गोष्टी कळतात किंवा नाही कळतात हे आपल्याला माहिती असतं. मग मिस्टर आता माझे काळजी घेतात की नाही हे तुम्हाला म्हणजे तुम्ही का विचारलात हे मला नाही माहिती, पण असं वाटलं असेल तुम्हालाही की काळजी घेतात का नाही हा विचारलं तुम्ही. पण हे चांगलं माझ्यासाठी मुद्दा भेटला की मला सांगण्याचा. तर तुमचा एक मुद्दा होता, अजून एक प्रश्न होता की घरात कामवाली आहे का? हो, माझ्या घरी कामवाली आहे, फरशीला आहे, भांड्याला आहे. तर ज्यावेळेस आमच्या घरी पाहुणे येतात त्यावेळेस त्या बाईला आम्ही आहे ते येऊ नको म्हणून सरळ सांगतो की एक 2-4 दिवस येऊ नकोस कामाला. तर कारण दुसऱ्यांना नको वाटायला की आपल्या घरात कामवाली आहे. काही लोकांना चांगलं वाटतंय आणि काही लोकांना चांगलं वाटत नाही. तर त्याच्यामुळं आहे ते माझे मिस्टर आधीच सांगून टाकतात की त्या बाईला एक 4 दिवस नको म्हणून सांग. मग तसंही आम्ही करतो. तर आजपर्यंत हा प्रवास आहे ते माझा खूप आनंदाचा आणि खूप चांगला गेलेला आहे. आणि माझ्यासोबत माझे मिस्टर आहेत, त्याच्यामुळं मला काय म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये घाबरण्याची करण्याची ही गरज नाही. आणि कुठल्याही गोष्टीमध्ये माझे मिस्टर आहेत ते मला सगळ्या गोष्टींनी सपोर्ट करतात. त्याच्यासाठी मी आहे ते इथं आहे आज.
तर मला कुठेही म्हणजे थोडंसं काही झालं तरी माझे मिस्टर आहे ना, मला जेवू घातल्याशिवाय स्वतः हाताने भरवतात, त्यावेळेस स्वतः जेवायला बसतात. असे मिस्टर कुणालाही नशिबानं मिळत असतात. तर मी इतकंच सांगू शकते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.